तर मंडळी, आज मी तुम्हाला वसई गावात कोर्टाजवळ सिद्धार्थनगर येथे घेऊन आलेले आहे आणि एक इंटरेस्टिंग व्हिडिओ दाखवणार आहे. तर चला, आपल्याला अशोक सर आपल्या सोबत आहे आणि ते आपल्याला एक्झॅक्ट काय दाखवत आहेत ते पाहूया.
धन्यवाद.
तर मंडळी, ओळखलं का? आज आम्ही तुम्हाला काय बनवून दाखवणार आहे तुम्ही ओळखलं असेलच. अं, आपल्यासोबत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अशोक सर होते आणि त्यांच्या पत्नी आहेत, तर ते आज आपल्याला टोपल्या बनवून दाखवत आहेत. नमस्कार मंडळी, आमच्या Happy House आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत.
नमस्कार
आता फ्रेंड्स, बराच वेळा आपण आराम केलेला आहे. मधल्या काळात तर खूप लोकांचे कमेंट्स आणि वैयक्तिक भेटल्यानंतर सांगायला लागले की खूप वेळात असा काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आला नाही आहे. तर मला माझे फ्रान्सिस भाऊजी आहेत, त्यांच्या रेफरन्सने अशोक सरांची ओळख झाली. सिद्धार्थनगर आपल्या कोर्टाजवळ, वसई कोर्टाजवळ ते राहतात. आणि फ्रेंड्स, त्यांचा बांबूपासून टोपल्या बनवण्याचा व्यवसाय पूर्वी त्या एक व्यवसाय म्हणूनच जपत होते, परंतु आता एक विरंगुळा, एक छंद म्हणून ते जोपासत आहेत. आपल्यासोबत आहेत अशोक सर आणि त्यांच्या पत्नी. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया ह्या बांबूच्या टोपल्यांची सुरुवात, त्यांची जर्नी कशी झालेली आहे. तर सर, आम्हाला थोडक्यात तुम्ही वर्णन करून सांगताय का?
सगळ्यांना नमस्कार. या ठिकाणी तुम्ही आल्याबद्दल पहिल्यांदा स्वागत करतो. या ठिकाणी माझी मिसेस, माझी पत्नी, तिचं नाव आहे कविता भाटे आणि लग्न होण्याच्या पूर्वीपासून तिने ह्या ठिकाणी या सगळ्या बांबूच्या व्यवसायापासून होणाऱ्या विविध प्रकारच्या ज्या टोपल्या आहेत, त्यांचा अनेक प्रकारचे ते प्रकार आहेत, ते सगळे ते स्वतः बनवत होते. आणि ह्या आता गोष्टीला जवळ आता पंचावन्न वर्ष झालेली आहेत आणि इतक्या ह्याच्यामध्ये मेहनतीने तिने जे आपण निर्माण केले हे सर्व हे सर्व तिचं आहे. अशा माध्यमातून आपल्याला लोकांच्या ज्या गरजा आहेत की हा हलक्या फुलक्या फुल टोपल्या असतात, त्या मार्केटला नेण्यासाठी असतील किंवा मच्छीचे पाटे असतील, फुलांचे करंडे करंडे असतील, त्यानंतर आपण तोलणं बोलतो ज्याच्यामध्ये मच्छी साठवली जाते, मातीचे पाट्या पाटे असतील, अनेक प्रकारचे म्हणजे टोपलेचे प्रकार आहेत, ते सर्व प्रकार आम्ही इथे घरी बनवत होतो. आणि हा बांबू आम्ही पूर्वी मुंबईहून आणायचो. तो बांबू आम्हाला पूर्वी पाच रुपये ते सात रुपयाला मिळायचा, पण आता त्याच बांबूची किंमत आता दीडशे रुपये झालेली आहे एका बांबूची किंमत. आणि आता सध्या आम्ही आगाशी इथून बांबू आणतो, दोन तळून आणतो आणि टेम्पोने आणतो बांबू. आणि त्यातून आम्ही लोकांच्या गरजेप्रमाणे, जसं पांजूचं पांजू आपल्या ठिकाणी पांजू आहे, त्या ठिकाणी सर्व रेती बनले आहेत, समुद्रातून रेती काढतात ना, ते रेती काढण्याच्या देखील टोपले आमच्याकडे बनल्या जातात आणि ते जास्तीत जास्त मोठे गिऱ्हाईक आमचं ते आहे.
आणि अतिशय प्रेमळ माणसं सर्व वसईतली. आणि ते आमच्याकडे आवर्जून येऊन आमच्याकडे केळीचे पाटे असतील, फुलांचे करंडे असतील, रेतीचे पाटे असतील, ह्या सर्व वस्तू ते आमच्याकडून घेऊन जातात. आणि अतिशय जे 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 लागतं ना, जसं की देवाच्यासाठी परंडी करंडी बन परंडी बनवतात, ती पण फुलांना त्या पण बनव बनवल्या जाते ते आणि ऑर्डरप्रमाणे.
फुलांच्या परड्या.
आणि जसं इथे लोक त्यांना त्यांच्या मनाचं समाधान होईल अशा प्रकारचं त्यांना काम करून मिळतं. आणि ह्या ज्या पाट्या तुम्हाला दिसतात या ठिकाणी, या मार्केटला पण जातं. मार्केटमध्ये आपण मोठे मोठे व्यावसायिकांना, या मोठे मोठे व्यावसायिक आहेत तर त्यांनी ह्या चालतात, ह्या हलक्या असतात परंतु अतिशय टिकाऊ. हा बांबू येतो कोकणातून. हा कोकणात बांबू अतिशय कडक असतो. ही पाटी जवळजवळ आता वर्ष दोन वर्ष दोन वर्ष या पाटी अतिशय मजबूत, तुम्हाला मजबूतपणे याचा आपला उपयोग करून घेता येईल.
सर एक विचारते, आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे कोकणातून हा बांबू येतो,
बोला. या
हं.
तर आपल्या वसईमध्ये पण बऱ्याच ठिकाणी बांबूचे म्हणजे लागवड आहे, केलेली आहे, जिकडे तिकडे जुने बन आहेत.
हां, लागवड आहे, बरोबर आहे, बरोबर.
सो तो बांबू आपण वापरू शकतो का ह्याच्यासाठी?
हा तोच बांबू.
नाही, तो बांबू आपण वापरू का शकत नाही, कारण तो बांबू ओला असतो.
बोला बोला.
तो आणल्यानंतर कधी कवळा निघतो, कधी चांगला निघतो. जर चांगला असेल तर त्याची टोपली व्यवस्थित येते आणि जर तो चांगला नसेल बांबू तर त्याची टोपली व्यवस्थित राहत नाही.
ओके, म्हणजे आपल्याला हे जर टोपल्या बनवायच्या असतील तर स्पेसिफिक
आणि हं. हां.
या
बांबूची म्हणजे शेती आणि त्यांनी जे चांगला क्वालिटीचा बांबू जो
हां.
बरोबर
हां.
आहे तोच लागतो आपल्याला,
हां, तोच लागतो.
बरोबर.
बरोबर?
आपल्या वसई भागात तरी बांबू मिळतो ना, हा थोडासा ह्या बांबूपेक्षा साधारण नरम असतो आणि त्यामुळे काय माल स्ट्रॉंग नाही बनत हा.
बरोबर. थोडासा ना आपल्या वाडीतले.
आणि हा अतिशय बघ, ह्याला म्हणतात चिवेली बांबू.
ह्याच्या टोपल्या पण चांगल्या टिकतात.
अच्छा,
त्या ह्या बांबूचं नाव आहे चिवेली बांबू. हा कोकणामध्ये अतिशय, आणि हा अतिशय मजबूत. याच्यावर तुम्ही उभे झालात ना तरी पाठी मोडणार नाही.
नाही ती बघूनच समजते याची मजबूती कशी असेल.
हां, याचं याची वीण मजबूत मजबूत आहे आणि अतिशय जोखमीचं काम आहे साहेब. आपण चालताना आपल्या हाताला लेकिन किती वेळ लागू शकतो, पण ज्यांना सवय आहे ना ते ते बनवू शकतात.
बरोबर.
त्याच्या धारदार पातळ काढायला लागतात आणि त्यामुळे त्यातून त्या एकामेकामध्ये त्या गुंतवल्या जातात, बरं का. त्यामुळे या त्याचं अतिशय वेगळं टेक्निक आहे त्याचं. सर्वसामान्य माणसाला जमत नाही, ज्यांना येतं त्यांनीच ते करावं.
तर आता मी आईना रिक्वेस्ट करते की आपल्या व्ह्युअर्सना एखादी छोटी टोपली, रोट्याची टोपली किंवा काही आपल्याला
हां हां.
हां.
छोट कमी वेळामध्ये पटकन काही बनवता येऊ येईल असं जरा दाखवूया आणि त्यांच्याबरोबर आपण सल्लामसलत करूया. तुम्ही बघत राहा हा व्हिडिओ शेवटपर्यंत, तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर फ्रेंड्स, आईने ते बांबूच्या पात्या मोडून, एक मिनिट दाखवा जरा,
ठीक आहे, इथून
या पात्या असे त्यांनी मधून मोडलेल्या आहेत आणि मोडून त्यांनी मांडायला सुरुवात केलेली आहे.
हं.
आता आई तुम्ही काय बनवून दाखवते आम्हाला?
ह्याची तुम्हाला मी चपातीची टोपली बनवून दाखवते.
अच्छा, म्हणजे आपल्याकडे आपण रोट्यांची टोपली जी म्हणतो ती.
हां, रोट्या बनवतो ती.
हा बघा, मी बांबू मोडून बघितला पण म्हणजे मोडला नाही, वाकला तो, मोडला नाही. आता रोट्याची टोपली अशी मांडण केल्यानंतर
हां. ही अशी अशा पट्ट्या ह्या बारा घ्यायच्या, म्हणजे ह्या सहा जोड होतात दोन दोन करताना.
ओके, हां, या अपोजिट डायरेक्शनमध्ये अशा लावायच्या.
हां हां, अपोजिट. हां, आणि मग त्या अशा लावायच्या व्यवस्थित.
आता मी काय म्हणते, हा बांबू जो तुटला नाही, वाकला, हा ओल्या बांबला बांबूच्या तुम्ही ह्या पात्या काढून घेतलेल्या आहेत की कसं काय, का सुकलेलाच बांबू होता?
हं. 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 नाही, थोडासा द हे असतो थोडासा, हां, थोडासा ओलसर.
ओलसर असतो आणि त्याच्या तुम्ही ह्या अशा पात्या काढून घेतलेल्या.
हा, त्याच्यातून मी अशा पात्या काढते.
म्हणजे जर आपल्याला जर रेडी करून ठेवायचंय, प्लॅन असतो की हे करायचंय ते करायचंय, त्या हिशोबाप्रमाणे ओल्या बांबूच्याच आपण त्या पात्या रेडी करून ठेवायच्या काढायच्या आणल्याबरोबर.
बरोबर. हां. हां. हां, त्या हिशोबाप्रमाणे, हां, त्या हिशोबाप्रमाणेच करते. हां, आणल्याबरोबर. आणि मग जसं म्हणजे जशी कोणी काय काय टोपल्या सांगणार त्या हिशोबाने बनवणार. हां.
त्या मापाच्या बनवलं.
म्हणजे असं बांबूचा लॉट आणतात की त्या ऑर्डर असल्यानंतरच तुम्ही बांबू मागवता?
मी नाही नाही मी आधी आणते ना, कारण माझ्याकडे नेहमीची गिराख असतात.
ओके.
हां.
मग दिवसाला हां.
आधी आधी माझ्याकडे जवळजवळ रेतीवाल्यांची पन्नास गिराख होती. एक एक जण दोन दोन तीन तीन डझनवर टोपल्या न्यायचे.
ओके.
हं.
मग दिवसाला साधारण किती टोपल्या तुम्ही बनवू शकता?
आणि तेव्हाच्या मी नऊ ते दहा बनवायची, पण मी रात्री बारा वाजेपर्यंत बसायची सगळं.
दिवसाला? बसायचे घरातलं काम आटपून.
आणि सकाळी पुन्हा चारला उठायची, कारण मुलं छोटी होती, शाळेत जाणारे होते, मग हे सगळं करायला लागायचं.
ओके. मग ते करूनही त्या टायमाला तुम्ही दिवसाला
हां, दिवसाला तेवढ्या टोपल्या करायची मी, नऊ ते दहा.
किती सांगितल्या? नऊ ते दहा टोपल्या. म्हणजे तो हाताला स्पीड किती असेल या त्यावेळचा?
तो हाताला स्पीड होता परिस्थितीनुसार.
बरोबर. आणि बाई म्हटल्यानंतर घरातली कसरत करून, म्हणजे आपण बाहेर ज्या वेळ कामाला जाऊन येईपर्यंत त्यांचं इथे हे
आता हा घरातली सगळं आणि हं, आणि आणि तेव्हा शाळेला काय आपल्या रिक्षा नव्हत्या, काही नव्हत्या. मग कडीवर मुलांना घेऊन आपल्या याच्या सेंट अँथनीमध्ये नेऊन सोडायच्या कोळीवाड्यात.
मुलांना सोडायला पण जायचं. म्हणजे टोपली म्हटली तर टोपलीच्या हिशोबाप्रमाणे दोन प्रकारचे साईज तुम्हाला कापून ठेवावी लागत असेल.
हां. हां, जशी म्हणजे जशी पाहिजे तशी, मोठी पाहिजे तर मोठी, छोटी पाहिजे तर छोटी.
त्यांची पकड बघा फ्रेंड्स, किती घट्ट होत चाललेली आहे, ती मजबूत आणि टिकाऊ बनणार.
हं.
कारण
ह्याच्यासाठी आपल्या वाडीचे बांबू मला जमत नाही.
नाही. ओके.
कारण आपण मॅडम कसं कोणाकडून पैसे घेतो ना, तर आपल्या मेहनतीप्रमाणेच घ्यावे, बरोबर.
हम्म.
नुसतंच आपण हाव करून कोणाचे पैसे घ्यायचे, त्याला चार दिवसाची टोपली एक दिवसात मोडेल, ह्याला अर्थ नाही.
बरोबर. अशी देऊन फायदा नाही.
त्या पैशाला पण आपल्या काही त्याची हे नाही होत.
अ, आई एक विचारायचं होतं, ह्या एकदम पातळ पातळ तुम्ही जे कापलेले आहेत ह्याच्यासाठी वेगळा काही म्हणजे सुरी किंवा काय विळा वगैरे वापरता तुम्ही?
हा, विचारा. हा. नाही, हा माझा कोयताच असतो.
की परफेक्ट मेजरमेंटमध्ये त्यांचे हे बांबू कापले गेलेले आहेत एक साईजमध्ये.
हा. हा माझा हा कोयताच असतो आणि हा कोयता मी कोणाला देत नाही.
देत नाही, तुमचं पॉकेट आर्टिकल आहे ते.
हा. हा, मग तसंच झालंय. मध्ये तर ती अशी दोन तुकडे झाले हिचे, कारण पंचवीस वर्ष मी वापरली बरोबर.
त्याच्याने अगदी बरोबर परफेक्ट. ओके. नाही पण ह्याच्याने बरोबर परफेक्ट मेजरमेंट निघतं.
परफेक्ट. हा, म्हणून तर मला तो कोकणातलाच बांबू आवडतो, आपल्याकडचा वाडीचा मी आणत नाही.
नाही.
हा.
ओके. मंडळी तुम्ही पाहताय खूप छान असं टोपलीला आकार आलेला आहे.
हा.
अ, साधारण आता एका टोपलीला किती वेळ जाईल आपल्याला?
त्या एका टोपलीला आता माझ्या ह्याच्याप्रमाणे अर्धा तास जातो.
अर्धा तास जातो.
छोटीला.
आणि जर मोठे टोपले असतील, आता मच्छीची टोपली म्हणा किंवा भाजीच्या टोपल्या आहेत,
मोठी आता हा भाजीच्या वगैरे टोपल्या, ह्या टोपल्यांना आता एक तास जातो पूर्ण.
एक तासभर जातो.
हा, एक तास जातो एका टोपलीला.
पण त्यासाठी तुम्हाला ठाम बसले तर,
हा, त्याच्यावर म्हणजे तिथंच मी बसून राहिली तर.
कंटिन्यू तुम्ही बसले तर, नाही तर मग इतर घरातली कामं आणि आटपता मग तो मध्ये मध्ये गॅप पडतो.
हा हा नाही, मग मग नाही तेवढं होत.
हाताला स्पीड बघा आईंच्या किती आहे तो. जवळजवळ पन्नास वर्षापासून त्या टोपल्या बनवतायत. त्याच्याही आधीपासून, म्हणजे तुमच्या लग्नाला तुम्ही सांगितल्याप्रमाणे पन्नास वर्ष झाले आणि त्यांच्या लग्नाच्या आधीपासून.
हा, लग्नाच्या आधी मी आईकडे करायची, पण एवढं नव्हतं कधी असं.
ओके.
हा.
तर मंडळी तुम्ही पाहतात आईने किती छान टोपली बनवायला घेतलेली आणि बऱ्यापैकी टोपली होत आली. आणि आज तुम्हाला मी ओळख करून देते, तुम्ही पाहिलं असेल आमच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये वगैरे फ्रान्सिस कुनत भाऊजी यांच्याच रेफरन्सने आपण अशोक साहेब साहेबांकडे आलेलो आहोत. त्यांचं नातू आहे आणि बऱ्याच वर्षानंतर ते आज इकडे भेटलेले आहेत. बी एस टीचे कामगार तुम्ही, बरोबर?
S T
S T S T
S T S T sorry
S T.
S T महामंडळ.
S T महामंडळीचे. आणि खूप दिवसावर ते भेटलेले आहेत, त्यांच्या बऱ्याचशा वार्ता आता रंगलेल्या आहेत. मंडळी भाजीच्या टोपलीसोबत इथे ही फ्रूटवाल्यांची टोपली सुद्धा किती छान आणि अशी मोठी, म्हणजे माझ्या हातालाही पुरेल, पुरून उरते एवढी मोठी टोपली आणि एवढी त्याच्यामध्ये मजबूत, म्हणजे मला तरी वाटते की तीन चार वर्ष टोपलीच कुठे जाणार नाही. पाहताय ना की किती छान आकार, म्हणजे अगदी परफेक्ट गोलाकार त्यांनी घेतलेला आहे. अगदी सुबक त्यांची ती जे डिझाईन वगैरे अगदी परफेक्ट बसलेली आहे, मजबूती आहे याच्यामध्ये. आई साधारण ही टोपली बनवायला किती वेळ गेला असेल?
ही संपूर्ण पूर्ण करायला एकदम म्हणजे मटेरियल सगळं रेडी असताना तिला दीड तास लागतो.
दीड तासामध्ये तुम्ही टोपली बनवलेली आहे.
हो, एक टोपली बनव.
फ्रेंड्स किती छान आणि मोठी टोपली आहे, मजबूतही आहे.
हा, मोठी टोपली.
आई मी काय म्हणते, तुम्ही आता हा बांबूचा टोपल्या ह्या फास्ट फास्ट बनवताय, तर बनवत असताना कधी हाताला याची शीळ लागली का?
हा हा
किंवा
हा, हिचे कसू लागतात ना हाताला.
कारण तुम्ही किती स्पीडने बनवतात आणि याचे धागे निघालेत, म्हणजे भीती वाटते आपल्याला पण हात धरायला, असं पटकन हात कापेल वगैरे तर,
हा हा, धागे धाग्यांची भीती वाटतेच का ते तो कधी पण हाताला लागतो आणि बांबू कापताना कोयता बाकी हाताला लागतो.
कारण त्याला खूप धार आहे.
हा, त्याला खूप धार पण आहे आणि बांबूलाही धार असते ही साईडनी ती.
हा, म्हणजे आता मी सुद्धा अशी हात फिरवताना मला थोडंसं टोचलं, त्याच्यामुळे मी तुम्हाला विचारते.
हा हा, टोचलं.
कारण
हा, मग तेच.
आता हे काय तुम्ही फिनिशिंग करायला लावलेली आहे का?
हा, आता ही फिनिशिंग करणार.
आणि हे मारण्याचं काय उद्दिष्ट आहे याच्या मागचं?
कसलं?
आता तुम्ही हे ठोकायला लावलेलं आहे.
हा, ठोकायला म्हणजे काय होतं, हे मी जे जॉईंट वगैरे लावते ना ते कधी कधी लूज लागतात ना, मग ठोकल्याने ते घट्ट होतात.
हं. पकड घट्ट होते त्याची.
हा, पकड घट्ट होते.
जे एक्स्ट्रा आहे तो काढून टाकायचा.
हा, तो काढून टाकायचा, मग त्याच्याने फिनिशिंग व्यवस्थित नाही दिसत ना. आता हे बघा, हे याच्यावरचं काढलं ना तर बघा फिनिशिंग आहे की नाही याला.
हम्म.
ते जर काढलं नाही.
मग आता कुठल्या कुठल्या प्रकारचे टोपले तुम्ही बनवतात? म्हणजे बांबूपासून कुठले कुठले अ, सामग्री तुम्ही बनवू शकतात?
बांबूपासून माझ्या म्हणजे जास्त करून रेतीच्या त्या टोपल्या, छोट्या मोठ्या भाजीच्या टोपल्या, फुलांचे करंडे, पुन्हा याच्या मच्छीच्या टो टोपल्या म्हणजे ते कमरेला बांधायचे ते बनवते. हा, किरकांडे, हा ते बनवते.
किरकंडे म्हणतात आम्ही. हां.
बाकी मी म्हणजे दुसरं हे रोवली सूप वगैरे नाही बनवत, नाही ते कधीच नाही, कारण ते इकडच्या साईडला नाही.
अच्छा, सूप वगैरे नाही. आता आमच्याकडे लग्नाला आपण वडे वगैरे ठेवण्यासाठी छोटे छोटे टिपे बनवतात आपण, त्या बनवतात तुम्ही?
हा, त्या टोपल्या, हा त्या बनवते.
ओके.
पहिला तुमची गिरायक खूप होती माझ्याकडे.
आणि बांबूपासून आपण चटई बनवतो, मांजरी बोलतात, ती बनवतात?
हो हो, मांजरे ती ती मी नाही बनवत.
ओके.
कणगा पण बना बनवतात, पण तो कणगा मी नाही कधी बनवला, पण बनवतात तो.
हां. तुमचं जास्तीत जास्त काम हे फक्त टोपल्या भाकरीसाठी, म्हणजे आपल्या पोळींच्या किंवा चपातीसाठी आपण टोपल्या घेतो त्या टोपल्या, फुलांचे टोपल्या, भाजी आणि फ्रुट्सचे हे टोपल्या मोठ्या मोठ्या.
हा, जास्तीत जास्त काम सगळ्या, हा चपातीच्या, हा टोपल्या, फ्रूटच्या, रेतीच्या, हा कारण माझ्याकडे पहिल्या, हा
हां, म्हणजे ह्याची खासियत आहे, ह्यांची खासियत आहे टोपल्यांचं.
पहिल्यापासून तीच गिराक माझ्याकडे.
तर फ्रेंड्स, मी तुम्हाला ना डिस्क्रिप्शनमध्ये आईंचा नंबर देणार आहे. तुम्हाला जर हे हवं असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, कारण जवळून बघितल्यानंतर खरोखर खूप छान अगदी मजबूतीने त्याने ते बनवलेलं आहे. भले लवकर बनवलं त्यांच्या हाताच्या स्पीडने, पण जर तुम्हाला हवं असेल तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी, त्या तुम्हाला जरूर बनवून देतील. तर मंडळी, अशा प्रकारे आजची आपली रोट्यांची टोपली तयार झालेली आहे. आई, तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
वर.
खरोखर सांगते मी, मला म्हणजे बघून इतकं मन असं भरून आलेलं आहे. अप्रिशिएट करते त्यांना मी की त्यांनी जवळजवळ एक तासभर गेला आमचा, त्यांच्या मेहनतीला म्हणजे दाद देते मी. सो फ्रेंड्स, आणि मला आशा आहे की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल.
तर आईच्या कलेसाठी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे कळवा तुम्हाला कसं काय वाटलं व्हिडिओ. आणि ह्याच्यापेक्षाही नवनवीन काही तुमच्याकडे आयडियाज असतील की तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ आवडतात तर तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. सो चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकनचं बटन दाबून घ्या जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. Thank you. Friends, तुम्ही पाहताय आईने ही टोपली बनवलेली आहे. बाजारात मिळणाऱ्या टोपल्या आणि ह्या टोपलीमध्ये तुम्हाला काही फरक जाणवतोय का? ह्या टोपलीची शायनिंग आणि फिनिशिंग बघून घ्या, किती छान शायनिंग आहे या टोपलीला. तर खूपच म्हणजे ती भरीव टोपली अशी बनलेली आहे. मला तरी आशा आहे की तुम्हाला ही टोपली नक्कीच आवडलेली असणार.
आज आमच्या घरी Happy House या डिसोजा फॅमिली आज आमच्या घरी आलेली आहे आणि त्यांचा उपक्रम वसईमध्ये फार अतिशय चांगल्या प्रकारे जे जे नाविन्य आहे ना ते ते त्यातून ते ते शोधत असतात. आणि आज त्यांनी आमच्या घराचा शोध लावला आणि आमच्या मिसेसची असली कला त्यांनी स्वतः येऊन प्रत्यक्ष पाहिलेली आहे आणि तिची कला त्यांनी प्रत्यक्ष बघितल्यानंतर ही टोपली माझ्या मिसेस अगदी अर्ध्या तासामध्ये बनली, त्यांच्या सांगण्याप्रमाणे बनवलेली आहे आणि अतिशय सुंदर अशी ही टोपली बांबूची आहे. तिला बघा, मला ताईने सांगितलं पण अतिशय सुंदर शायनिंग आहे आणि ही जवळजवळ आता दोन पाच वर्ष ही टोपली टिकणार आहे. पण अशी मजबूत आणि चांगली सुंदर टोपली आम्ही आमच्या भाटे कुटुंबाच्या वतीने आम्ही डिसोजा फॅमिलीला आम्ही सप्रेम भेटी देऊन ती त्यांनी स्वीकारली अशी त्यांना विनंती करतो.
Thank you.
धन्यवाद,
आणि आज तुम्ही ही संधी मला उपलब्ध करून दिली म्हणून तुमचे मनापासून आभार आहे, कारण तुमचा वेळ मी घेतलेला आहे.
धन्यवाद.
So thank you so much.
या, या अवश्य या, पुन्हा पुन्हा या, नवीन नवीन तुम्हाला आणखी बघायला मिळेल. ओके.